शिवराय भावांनो, आज आपण बोलणार आहे की महाराष्ट्रातलं मराठी नवीन वर्ष जे गुढीपाडव्याला चालू होतं ते कोणी साजरी करत नाही. आणि जे एकतीस डिसेंबर येत आहे ना, नवीन वर्ष म्हणतात, एकतीस डिसेंबरचा हे शेवटचा दिवस म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात होईल असं ते संबोधलं जातं ना, ते फार चुकीचं आहे. आणि काही बांडगुळं त्या दिवशी दारू पितात, बिर्याणी खातात, बिर्याणी खातात, दारू पितात. ही असली बांडगुळ राहिली नाही पाहिजे. या बांडगुळांना हाकलून दिलं पाहिजे पहिलं महाराष्ट्रातून. ही बांडगुळं राहिली नाही पाहिजे. खूप वाईट परिस्थिती चालू आहे. गडांवर जातात, दारू पितात, मटणं खातात, तिथं कोंबड्या कापल्या जातात. आणि ही विनंती आहे की गड गडापाशी जे राहतात ना, स्थानिक लोक राहतात ना, त्यांनी याला विरोध केला पाहिजे, तिथे जाऊन न दिलं पाहिजे. आणि जे दिसल ना त्याला फटकावला पाहिजे धरून, हाणला पाहिजे धरून. त्याला दोन दिवस तिथं ग- खाली बसताना येईन इतकं हाणला पाहिजे. दहा रुपयाला बसताना तिथं तिथं हाणलं पाहिजे धरून त्यांना. आणि स्थानिकांना विनंती आहे की यावर लक्ष द्या. एकतीस डिसेंबर साजरी करा ना तुम्ही, तुमच्या घरात करा साजरी, खा बिर्याणी. आणि आपण जे हिंदू असाल ना आणि जे मराठी माणूस असाल ना, त्यांनी गुढीपाडव्यालाच आपला अं, नवीन वर्ष सुरुवात करायची आणि नवीन वर्षाची जंगी पार्टी करायची. जंगी पार्टी म्हणजे हिंदू संस्कृतीप्रमाणे करायची, का नाही दारू पिऊन नाही, का मटण खाऊन नाही, गुढी उभारून आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे पोळ्या करून, पोळी पुरणपोळीचा स्वयंपाक करून हे करायचं, आनंदी राहायचं. का मटण दारू ही मच्छी सोडून द्यायची. नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद.